तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव यश आणि मी तुमचं माझ्या कोकण ब्लॉग चॅनलला स्वागत करतो. तर मित्रांनो, आज ब्लॉग बनवत आहे कारण उद्या मी चाललो आहे, माझी सुट्टी संपली आणि मी आता परत चाललो आहे शिपवर. तर मस्त आता बॅग पॅक करतो आम्ही, आई बाबा. तर आता तिघे जण बॅग पॅक करतोय. सोमवारची सकाळची फ्लाईट आहे सहा वाजताची, बट उद्या रात्री आम्ही इथून निघू, कारण का तिकडे तीन चार तास आधी पोचावं लागतं आणि इमिग्रेशनसाठी टाईम लागतो, म्हणून आम्ही लवकर जाणार आहे.
आलाय. आपण
पण काय काय सामान घेऊन जातोय. तर चला मित्रांनो, भेटूया.
आता
मित्रांनो, हे बघा, माझी आता बॅग पॅकिंग चालू आहे. तर आता मम्मी आणि पप्पा बॅग पॅक करते. तर चला दा करा बॅग पॅक, भरा सामान माझं.
बघ तुला कसं काय कशी भरतोस तुला काय भरायचं तुला?
कसं लावा खाली बघा, कसं लावणार ते सांगा. हे पहिलं एका साईडला मॅगी ठेवा ना अशी खाली, म्हणजे इथे मॅगी राहील.
मी मॅगी ठेवलेलं बरोबर. मी
त्याला टाळेला आणतो का खाली आधी नाही.
नको, हा पहिले टॉवेल नंतर तो अंतर ना, अंतर ना.
परत आणतो साईज ना.
हां, बरं, सगळं काढायला लागेल, वरच ठेव. मग ते काम करते.
असंच बघ ना.
हां, तीन टॉवेल देते.
दोन.
तो एक गेलो तो,
दोन बदलले
तो एक आणि हा एक.
आणि हा व्हाईटवाला कशाला?
हा असं त्याला दोन दिसत ना. तो आणतो काय?
नॅपकिन. हा, मग तो म्हणतो तो छोटावाला अंतर खाली.
हा, ठीक आहे.
तर हे बघा, बॅग भरतात. तर मॅगी नका अंतर, आणि जागा आणणार इथे.
मॅगी हां ते
मॅगी भरा, अशी अशी ठेवा उभी.
अशी त्याला लावू नका.
बघा, तुम्हीच भरता ना एवढ्या वर्षी बॅग, तुम्हीच भरा.
मी कुठे भरतो? तूच भरलेली भरतो.
तुम्ही, मी नाही भरत, मी येताना भरतो.
हे खायचं तुला पिशवी पाहिजे का?
कोणत्या नाही, हँड पिशवीत नाही, बॅग मोठ्या यात लगेजमध्ये भरावं लागतं.
हँड पिशवी
म्हणून तर सांगतो एका साईडला सगळं खाऊ भरा, जास्त कपडे नाही आहेत.
आपण नाही म्हणून बोलतो, म्हणून मला वाकायचं जमत नाही.
हां, भरा भरा भरा, फक्त फेकतो फेकू नको, अशी अशी जागा हे कर जागा.
असं नको भरू एकदा भर ना, ठेवतो तिकडे नको नको
हां, तर मित्रांनो हे बघा, आपली बॅग मोठी आहे पण सामान जास्त आहे, त्यामुळे आपल्याला थोडं मुश्किल होत आहे.
मी भरत बरोबर
सगळं खाऊ घेऊन चाललोय, खाऊच जास्त आहे.
वर बसतो.
बघा हे चिप्स बघा किती आहेत, कुरकुरे किती घेतलेत बघा.
ए, ते तिथे नाही.
नाही, तुम्हाला पाहिजे तर घ्या, घे घे.
हा, नको.
बिस्किट
काकीने एवढं दिलं चांगलं मस्तपैकी.
हा, अरे.
हे बघा, ही माझ्या काकीने दिलं, आज आलेली भेटायला, तर ही काकीने चकली दिल्या मस्तपैकी.
मला कशी पण ठेवते ना म्हणून आमचं अशी ठेवतो.
ठीक आहे आई, इथं बिस्किट तोडणार तू. हे असं असं काय प्लेन, हे काय भंडारा लावलाय? असं ठेव ना एकाच्या एक वर.
ते सांगतो तुला मी ठेवतो तसं मांडत जा.
हां, असं हे एकाच्या एक वर ठेव. हा, ही चकली एका साईडला ठेव, असं ठेवा ना ह्याच्यावर.
खात्यात ना नाही मला हे होत. साबणाला काय ठेवू नका प्रकाराचं वास आहे.
कॉलगेट नाही.
आता याच्या एका साईडला कपडे ठेव, म्हणजे ते पॅक होणार. हा, हे साबुदाणे ठेव.
साबणाने टायरच्या याचे ठेवायचे असतात.
काय?
काय नाही,
नाही उचलली का ते असं भॉक करणार तिकडे तो टायर चाप
टाळी कुठला? चा.
जाऊ द्या, म्हणजे ह्याच्यावर ठेवा ना, इथे ठेवा ह्याच्यात.
नको तिथे कोपऱ्यातच ठेव.
माझ्या मित्राने दिलं त्याचे पण हे ठेवणार आहे ना, मग ती पण अशीच पाहिजे तर खोलून ठेवा.
पण तुला समजणार कसा?
हा, ठीक आहे इकडे.
कोण ते समजेल तुझं काय आहे.
असा ठेव टायरच्या याचे, कारण का जड वस्तू
हां, हे बघा आपली बॅग चालू आहे. आता तर फक्त खाऊच भरलाय, अजून कपडे पण आहेत. तर भरूया.
खायच्या याचे बघ माहित आहे ना तुला?
हो, अशीच पिशवी ठेवा एका साईडला.
हा, इथे लावा.
नवी तुला पडणार का नाही ना?
नाही नाही पडणार. झालं.
ए, मित्राचं
हे माझ्या मित्राचा आहे, कारण तो पण माझ्या शिपवर आहे, म्हणजे तो आधी गेलेला, त्याच शिपवर आता मी पण चाललोय. तर पनवेलला राहतो, तर त्याच्या आईने दिलेलं, तर मग घेऊन चाललोय.
कुठे राहतो तो?
तुझ्या खाली ठेवायला पाहिजे त्यांनी.
हां, हे ठेवा ना, चपली ठेवा.
मी चपली ठेवा.
पिशवी होती नाही.
तीन चार चपली घेऊन चाललोय. जरा कसं आपल्या इकडून चपली घेऊन जायच्या मस्तपैकी घालायच्या.
तिथे काय शिपमधून जायला भेटत नाही ना बाहेर.
बाहेर काय जास्त मी जात नाही, मग चपली इथूनच घेऊन जातो मी.
हे बघा मस्त एक एक साईडला फक्त कप खाऊनच भरली आहे, फक्त खाऊ याच्यात. आणि येताना फक्त याच्यात चॉकलेट राहतात.
साबण साबण
आता इथून हे घेऊन जायचं, येताना मी चॉकलेट घेऊन येतो.
म्हणजे आईने काय काय दिलं?
काय होते ते?
साबण सोडलं.
तो म्हणताय अर्धे कपडे भरा याच्यात.
हा चालेल. सामान दिलं.
तर बघा हे शिपवर जाताना सगळं घेऊन जायला लागतं. तर आता सगळं घेऊन चाललोय. ते महाकालचं पण देते, दे घालेल तिकडे, काय नाही.
सामान दिलं.
हा घाल एक दिवस घडी कर.
हां घालेल तिकडे. हे असेल ना आता काय ते येईल ना, जानेवारी कधी येते महाशिवरात्री, तेव्हा घालेल.
हां
इस्त्री असते, इस्त्री करायची.
फेब्रुवारीमध्ये असते.
हम्म, तेच तेव्हा करायची. तर आपली मस्त फटाफट पॅकिंग होते एक नंबरमध्ये. मस्त पॅक करूया बॅग
ना
हा
आणि उद्या निघूया.
कचरा टाकते काय ते
हा मसाला मुंबईचा.
हा मसाला, हां
साबण वर टाकतो. हा कप कप टाक कपडे
हां कप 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 मी आता घेऊन चालला. तुम्हाला तिकडे दाखवेन माझा कप कसा आहे तिकडे गेल्यावर.
मध्ये टाक मध्ये याच्यात. हा इथं इथं घालणार
नाही.
मामा बापू बघा.
हे हातात घेणार,
हा हा ते लागेल तिकडे, थंडी वाजेल ना.
हा ते लागतील जरा. ही टोपी आणि काय
घालायला घेणार का आता? तुला पाकिट बिकीट पाहिलं बघा.
हो आता कुठे ते राहू दे, ते डॉक्युमेंट्स नंतर भरेन. तर त्या बॅगेत घ्यायचे तर हे हे इकडे द्या.
ही पण बॅग आहे तुझी, ही बघ.
हा त्याच्यातच डॉक्युमेंट भरायचे. आता फक्त कपडे भरा.
तुझे कपडे भर तू आता लाईन लाव असे
तर आता बघा खाऊ एका साईडला झालंय, आता कपडे शर्ट कोणता तरी शर्ट दे, शर्ट शर्ट घ्या ना.
बाबू तुला काय घालणार आहेस? कोणता शर्ट घालणार का टी शर्ट? शर्ट घाल.
घडी घडी ठीक आता फक्त
व्यवस्थित घडी घडी केलेली व्यवस्थित आहे. एकावर एक ठेवून असे ठेव प्लेन.
असे ठेव, असे ठेव.
हां आणि वाकायला जमणार नाही म्हणून
लास्ट टाइम तुम्ही मस्त का ह्याच्यामध्ये भरून दिलेलं.
काय
वाकायला जमत नाही ना, असे भर.
हां असे भर.
हा हे असे भर, हे असे भर,
हां हे बघा कपडे भरले जातात आपले मस्तपैकी.
आता ह्या वेळेस सहा महिन्याची आहे ना तुझी तू?
असा उलटा पाहिजे.
ह्या महिन्यात सहा प्लस वन आहे.
सहा महिने परत एक महिना सुट्टी परत
काय घालणार तू सकाळी?
हे हे दोन घालणार आहे.
सकाळी काय घालणार हे ठेवून ठेव, हे ठेव तिथे ठेव, तिथे इथे.
हां मस्त. हां इथे व्हाईट हां मध्ये ठीक आहे.
हा
हां हे इथे राहून डाग काय लागण्याचा संबंध नाही.
हे
अर्धे कपडे पाहिजे नाही तर बरं एक साईड तशी पण झाली.
ठीक आहे,
मी देऊ ना हे?
हां ते छोटा छोटे ते घालून मी तिकडे कपडे देऊन ठेव. जुने कपडे तिकडे सोडून जायचे परत नवीन नाही मी खराब करून सगळे जुने कपडे सगळे ठेवूनच येतो, परत काय घेऊन येणार इथे.
चांगले असेल तर सोड देऊ नको. तिकडे काय राहिले
ते बघा पॅकिंग चालू आहे.
एकावर एक नाही ठेवायचं, तिकडे ठेव पसरवून त्याच्यावर
आता आपण डायरेक्ट सहा महिन्यानंतर भेटूया,
असं पसरवून ठेव. हा प्लेन प्लेन यायला पाहिजे.
कारण का आता पुढच्या व्हिडिओमध्ये आई बाबा नसणार, फक्त मी असणार. तिकडे जाऊन मी माझ्या नवीन नवीन व्हिडिओज टाकत जाईन, जे मला तिकडे शूट करता येईल तसं मी तिकडे जाऊन टाकत जाईन.
टाक तिथे कोपऱ्यात तू टाक, ते टाक,
पण आजसाठी हे बघा, आजच्या व्हिडिओत हे लास्टचे,
आता अजून आमच्या दोन तीन व्हिडिओ आहेत त्या टाकतो. हा ते गेल्यावर
हां आज आजच्या व्हिडिओत हे दोघेच असणार. पुढच्या व्हिडिओपासून मी एकटा येणार.
हे सॉक्स वगैरे टाकू ना उद्या.
हां आता शूज तर नाही आहेत ना. हे शॉ सॉक्स दे मला उद्या घालायला.
हा तेच मी ठेवते.
ते टाक कोपऱ्यात. खाच्यात नाही,
तिकडे मिळतात मला सॉक्स, शूज सगळं मिळणार.
खाच्यात साबण राहिलं ना, साबण साबण टाक.
हे साबण ह्याच्यात टाका, साबण वगैरे.
ओके,
हे बघा आपला आता बॅग पॅक चालू आहे.
आहे
काय राहील तो टावेल इथे मारतोय,
एक एक साईड आहे बघा, एक साईड मस्तपैकी पॅक झाली आहे.
पॅक झाले.
आता दुसरी साईड. आता ह्याच्यात बघूया आपण काय काय सामान भरतो. तर बाप्पा काय आता ह्याच्यात, हे हो ते दाखवा, ते दाखवा.
टाकून द्यायचं.
झालाय ना.
नाही टाकू नका देऊ, तेवढं त्या- त्यांनी चांगलं बनवून दिलेलं.
नाही ठेवेल रे.
हे बघा, हे माझ्या दोन छोट्या बहिणी आहेत, हुदा आणि जान्हवी. त्यांनी हे मला बनवून दिलेलं. हे बघा, गेल्या वर्षीच्या बड्डेला, हां जाताना हे एक दिलेलं आणि हे एक बनवून दिलेलं.
बड्डेला गेल्या वर्षीच्या जाताना.
हे बघा, मस्त बनवून दिलेलं, छान बनवलेलं. फोटो बिटो सगळे लावलेले आहेत त्यांनी.
ते जाऊ दे, मी ठेवते रे.
तर नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या कोकण या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, काल आम्ही मस्त आमची बॅग भरून घेतली आणि आज रविवार आहे. उद्या सकाळची सहा वाजताची फ्लाईट आहे. तर आता आम्ही साडेनऊ दहापर्यंत निघू, कारण का आम्ही दिदीकडे जाणार आहेत आणि दादरला, आणि मग तिथून एअरपोर्टला जाणार आहे. तर चला आपण भेटूया.
आपल्या चौघांच्याकडे
काय काढू?
फोटो.
बोल काहीतरी.
काय होणार? तर आता चालला आता तो बाहेर गावी.
हां,
आता नऊ महिन्याशिवाय आम्हाला काय भेटणार नाही.
नऊ महिने सहा
हा, सहा सात महिने काय भेटणार नाही तो आता आम्हाला. नंतर तोपर्यंत आम्ही ब्लॉग मध्ये पण दिसणार नाही.
मग हा मग हा आता म्हणजे ह्याचे कसले कुक कुक कुकिंगचे व्लॉग्स नाही येणार, पण
सी फेअरचे.
हा, दुसरे तो देत टाकेल तिकडे गेल्यावर सीपवर.
बाकी दुसरे येतील. हा, मी माझे तिकडचे टाकेन, फक्त कुकिंगचे नाही येणार.
हा हा, आम्ही नाही दिसणार तोपर्यंत.
कुकिंगचे सहा महिन्यानंतर टाकेन. सहा घरी आल्यानंतर परत कुकिंगचे चालू करेन.
परत कुकिंगचे तो चालू करेल.
हो, कुकिंग चालू करेल.
हा, परत नवीन नवीन रेसिपीज.
हम्म.
नवीन नवीन रेसिपी त्यांना देऊ. व्यवस्थित आम्ही त्यांना सगळं करून देऊ. आता सहा महिना राहिला, मस्त पंचेचाळीस दिवसात त्यांना पाहिजे तसं खाऊ दे घातलं.
हम्म
व्यवस्थित जा. आता तो प्रवासाला चाललाय बाहेरगावी, सुखरूप त्याचा प्रवास होऊ दे तुमच्या आशीर्वादाने, आणि तुम्ही पण त्याला
तुमचा आशीर्वाद राहू दे. तुम्ही पण सपोर्ट करा त्याला.
हो हो.
सपोर्ट करत राहा.
असं चांगला सपोर्ट करा.
थोडी इमोशनल झाली आहे.
रडू नको, लांब उभी राहा ट्रेन पासून. अरे तू तुझ्या रडण्याचा शूट काय करतो?
असेल तर हे रडू नको, रडते काय? चला, रडू नको,
चल, रडू नको, काय ते बोल.
रडू नको. हो हो, फोन करेन, रोज करेन. आता नाही, आता काय, जाऊ जाऊ, आता रडू नको.
चला आतमध्ये चला.
चला बाबा.
कुलकर्णीकडे जाऊन या पाहिजे तर. हा,
हा, चेक करून घ्या त्यांना एकदा.
डायबिटीस चेक करा, डायबिटीस.
तिथं पण पाहिजे तर हेल्थ वगैरे चेक करून घे. नीट राहायचं. हे बघ ब्लॉगर. हो हो, चला, बाय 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 बाय
चल चल, जा जा. ए, रडू नको, जा.
बाय मामा, बाय. हो हो, चला.
कुठली आहे रे?
बाय दीदी. मित्रांनो, एअरपोर्टच्या आतमध्ये तर पोचलेले आहेत, बट आता फटाफट आपलं चेकिंग ओपन आहे, तर फटाफट आपण चेकिंग ओप चेकिंग करून घेऊया आणि मग त्याच्यानंतर इमिग्रेशन वगैरे करून झाल्यानंतर मग तुम्हाला भेटतो मी. तर मित्रांनो, इमिग्रेशन वगैरे झालं आहे माझं सगळं. तर आता इमिग्रेशन झाल्यानंतर आता हे ड्युटी फ्रीमध्ये आलो आहे, तसंच फिरतो आहे आणि आपण आपला गेट बघूया कुठे आहे. तर ऑल गेट्स तर इथे लिहिले आहेत, तर आपला गेट नंबर सेवन्टी सेवन आहे, तर आपण तिकडे जाऊया आणि मग तिकडे जाऊन भेटूया. मित्रांनो, आपलं इमिग्रेशन आणि सगळं झालेलं आहे आणि आता आपण आपल्या गेटजवळ आले आहेत. सेवन्टी सेवन गेट नंबर आहे आणि आपली फ्लाईटचं गेट ओपन होणार आहे पाच वाजून दहा मिनिटांना आणि फ्लाईट डिपार्चर आहे सहा वाजता. तर आपण आता इथे वेटिंग हॉलमध्ये बसले आहेत थोडा वेळ. तर आता चार एक्केचाळीस तर झालेले आहेत. फायनली प्लेनमध्ये आता ऑनबोर्ड होतो आहे, सगळं झालं आहे, आता ऑनबोर्ड होतो आहे. तर चला. आणि ते माझा भाऊ पण आहे, राईट साईडला कुठेतरी उभा आहे, कारण का तो कार्गोमध्ये आहे ना, तो तो इथे राईट साईडला कुठेतरी उभा आहे, तर तो पण आपल्याला भेटेल. बघूया आता. Bye bye. हा बघा माझा भाऊ इकडे आहे. फ्लाईटच्या आतमधलं सगळे येत आहेत अजून एक एक. तर मित्रांनो, फ्लाईटमध्ये बसले आहेत आणि अजून तरी माणसं येत आहेत भरपूर, पॅसेंजर भरपूर आहेत आणि थंडी भरपूर लागायला लागलाय, तर म्हणून आपण जॅकेट घातलंय. सहा वाजता परफेक्ट डिपार्चर होईल. तर चला बघूया. आता मील पण आहे, तर बघूया मीलमध्ये काय काय येतं पुढे. मी रियादला पोचलेलो आहे. तर आता दुसऱ्या फ्लाईटसाठी तिथे आता बससाठी जावं लागतं, तर आता मी तिकडे चाललो आहे, तर तुम्हाला दाखवतो. आहे रियादचं इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. हे बघा कसलं छान आहे. इकडे सगळे बसले आहेत आणि ते बघा मस्त आहे. तिकडे काय माहीत नाही ते, पण ते एकदम मस्त छान आहे तिकडे, खूप भारी आहे. आणि इंटरनॅ हे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे रियाद.
तर मित्रांनो, मगाशी आपण बसमधून उतरले आणि बसमधून उतरल्यानंतर आपण आतमध्ये एंटर केलं. टर्मिनल फायवरून आपलं प्लेन आहे. तर ते त्याला सहा तास वेटिंग होतं. तर आता अजून तरी बसलो आहे मी, कारण का सहा वाजता परफेक्ट वन एट झिरो फायला त्याचं डिपार्चर आहे. तर अजून खूप टाईम आहे आणि इथे कसं दोन तास मागे असतं, तर अजून तरी माझ्या इथे साडेतीनच झाल्यात. आणि आपलं लगेज तर तिकडेच मिळणार आहे डायरेक्ट नेक्स्ट स्टॉपला, जे आहे यानबू. तर आता हे मी रियादला बसलो आहे थोडा वेळ. बघा रियाद कसं आहे, हे बघा, हे बाहेरच्या साईडचं आहे आणि मी इथे बसलो आहे एका साईडला. कोण नाही, जास्त गर्दी नाही आहे, मस्तपैकी बसलो आहे. तर हा आपला जॉईनिंग साइन ऑन व्लॉग आहे, साइन ऑन शिप. तर आता आपण डायरेक्ट हॉटेलमध्ये नाहीतर मग डायरेक्ट शिपवरच भेटूया. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मला जसं जमेल तसं मी व्लॉग टाकत जाईन. आता तिकडे बघूया नेटवर्क आहे नाही आहे, जर असेल तर मग मी नक्की व्लॉग टाकत राहीन. आणि थोडं सपोर्ट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you guys.